कुठं?
आमच्या मंदिरावर तिथं वटकेश्वर महादेव मंदिर आहे, जागरूक महादेव मंदिर चौफुलीवर. मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो, तिथून आलो पालखीतून. मी म्हटलं आपण दर्शन दर्शनाला जाऊ म्हटलं आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू.
डोळे उघडे करा.
तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना. मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा वित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेलते?
मी 9-9:30 वाजले असेल दादा मला तिकडून यात्रेतून यायला पालखीतून. ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदीपाशी. नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला. त्यामुळे आतमध्ये जायची गरज नाही तुला, असं तसं बोलला ते मला. त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उल्लंघनात टाकून ठेवल्या, जिथं साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना. मग मला माहित लय भरपळ करतो, तुला दाखवतो मी काय तर तुला मला माहित, तुला माहित नाही आम्ही कोण आहे आमची, तुला माहित नाही, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का, तुला माहित नाही आम्ही दोघं जण आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौडचं आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का, नवनाथचा भाऊ आहे म्हणे मी, मी काही बी करू शकतो, हे तुला माहित नाही का म्हणे, हे सगळे माझ्या अंडरमध्ये आहे, सगळं मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत.
हम्म, हम्म.
म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तर तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा?
हम्म.
नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजून नाही दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा त्याने त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला मला, वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता तेव्हा हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं गेलं प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो त्याला, घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली घालून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब आहे.
कोण कोण तुम्हाला म्हटलं होतं जेसीबी खाली काढतो?
सोनू दौड, नवनाथ, ते नवनाथ नवनाथ दौड बी होता, तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे मी नवनाथ.
नवनाथ दौडनं तुम्हाला काय म्हटलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे, जेसीबी खाली पाहून घे म्हणे, मी तुला, मी त्या पाठीशी पुरापुरी उभा आहे म्हणे, टाकून दे म्हणे त्याला जेसीबी खाली पाहून घे म्हणे. पण ते माझ्या छातीवर बसला, त्याने 2-3 बुक्के मारले मला पहिले एक महिना 1.5 महिना अगोदर.
नाही, एक दीड महिना ज्यावेळेस तुम्हाला मारलं त्यावेळेस कोणी कोणी मारलं, कोण सोबत होते?
हा, त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले आणि त्यांना गळ्याला लावल्यामुळे मला चक्कर सोन्यानं या दौडना ते मला कसं तरी म्हणजे एकदम भास झाल्या झालं, असे कसं तरी झालं, खाली पाडलं, मग चटकी दिली.
कोणी? हा.
मग चटकी दिल्या म्हणजे मला थोडंसं हे हे झालं मला. मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे, तुला मी जीव मारू शकतो म्हणे.
कोण?
सोनू सुदाम दौड. मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर. तू काय टोकतो ना पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे. तू काय रे म्हणे, चिल्लर म्हणे, तू चिल्लर, तुझ्याकडे काय आहे म्हणे, तू पुरं इकून टिकून बी माझी बरोबरी करू शकत नाही. म्हणलं हो का भाऊ, तू मोठा आहे म्हणलं, असं तर बोललो. पण ते ऐकायची नाही, ते लोक घाबरून गेले त्याला. ते लोक बाजूबाजूला हानगुन झाले. ते काय म्हणाले, नको रे बाळा, कोण मारायला त्याला. ते म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे, त्याची मोडची जिरवतो, त्याला मारूनच टाकतो. ते मी पाहून घेईन, मा भाऊ पाहून घेईन, नवनाथ दौड मा भाऊ आहे, मी त्याला याला बी पाहून घेईन.
त्याच्यामध्ये नवनाथ ते दौड आहे ना, त्याचा पण हात आहे का मग तुमचं मारायला?
मग त्याचा हात आहे म्हणून तर याची हिंमत बळ इतकं भरपूर आहे, नाही ते नसताना याचं हे कुठे हिंमत लागणार आहे. त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमतं ते, नाही मग कसं काय जमणार आहे त्याला.
तुमच्यासोबत जे लोक उभा होते त्यांनी तुम्हाला वाचवायचा प्रयत्नच नाही केला?
केलता त्यांनी पण ते ऐकत नव्हता. ह्यो ह्यो आहे ना, ह्यो ऐकत नव्हता. ह्यो म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे. यांना मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले. मग ते काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला मारलं. मग ते मला चटके दिले, खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं. त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी, फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं, नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दौडना, तुझ्या पोरं शिकवतो म्हणे 12वी लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो 1-1.5 लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
तुम्ही म्हणजे तुम्ही तक्रार देऊ नका असं म्हणते का ते?
हो हो, तुला काय लागतं मी देतो म्हणे, तुला पैसे लागले पैसे सगळेच मी देतो म्हणे.
तुम्हाला फोन करतोय का तो?
हा, फोन केला त्यांनी मला दोन.
तुम्हाला पैसे आम्ही दाखवतो का?
हो हो.
काय म्हणे?
1-1.5-2 लाख रुपये देतो म्हणे तुला, तू पोरं शिकवतो 12वी लोक, तू फक्त कंप्लेंट वापस घे. मी म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं, माझे माझे बंधू माझ्या संघ आहे म्हटलं, माझ्या बंधूने मला खूप साथ दिला म्हटलं, माझे समाज बांधव खूप, माझ्या समाज बांधवांना मला खूप साथ दिला.
मित्रांनो, सामान्य गरीब माणसाच्या बाजूने कोणीही उभा राहत नाही. या धनगर बांधवावर प्रचंड असा अन्याय झालेला आहे आणि आरोपी हे राजकारणाशी, राजकीय पक्षाशी संबंधित आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी हा आवाज उठवणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.